18 चाकी वाहणाची बोलेरोला धडक, चार शिक्षक गंभीर जखमी झाले. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी मिताराम भोसले चांपा यांची रिपोर्ट. शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी दुपारी 1:30च्या दरम्यान प्रेमचंद राऊत यांच्या बोलेरो कार क्रमांक MH 40 CX 1585 ने चांपा गावापासून दुभाजक रस्ता ओलांडून नागपूरच्या दिशेने जात होते. अशातच विरुद्ध दिशेने आलेला 18 चाकी ट्रक क्रमांक MH 40 BF 7785च्या चालकाने निष्काळजीपणाने ट्रक चालवत बोलेरोला जोरदार धडक दिली. घडलेल्या घटनेत शिक्षक प्रेमचंद लक्ष्मण राऊत वय 44 राहणार गोधणी रेल्वे, त्यांचा शिक्षक मित्र संजय शेंडे, शिक्षक मित्र योगेश पावसे, शिक्षक मित्र पराग भुरे यांच्या शाळा आजूबाजूला असल्याने एकाच कारने नागपूर येथे येत असताना ट्रक क्रमांक MH 40 BC 7785 चार गैर अर्जदार याने जोरदार धडक दिल्याने चारही जण जबर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती कुही पोलीस स्टेशनमध्ये कळल्यावर घटनास्थळी पोलीस अधिकारी पोहोचून अपराध क्रमांक मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दाखल अधिकारी सह फौजदार चांगदेव कुही पोलीस स्टेशन कुही यांनी नोंद केली आहे. तपासी अधिकारी सह फौजदार दिलीप लांजेवार अधिक तपास करत आहेत. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.
येऊन त्या तेवढी बसून.
बाई गाडीच्या भोवताला निघाली.
रेटू बाल बाल रेटू.
आगे.